शेतकऱ्याच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे. शेतकऱ्याच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे. अरे कोण म्हणतंय देत नाही? शेतकऱ्याला नुकसान भरपाई. शेतकऱ्याचे पंचनामे. शेतकरी एकजुटीचा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मीडियाच्या माध्यमातून सर्व राज्याला सांगितलेलं आहे, कुठलीही आट न लावता शेतकऱ्याच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करावे. परंतु महसूल खात्यामार्फत जी पंचनाम्याला यंत्रणा आहे त्यांच्याकडून मात्र शेतकऱ्याला वारंवार वेठीस धरण्याचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या नियम अटी दाखवले जात आहेत. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून पंढरपूर तालुक्यातील तसेच सर्व सोलापूर जिल्ह्यातील प्रशासनाला आमचा इशारा आहे, जर शेतकऱ्याचे पंचनामे तुम्ही सरसकट नाही घेतले तर तुम्हाला सुद्धा आम्ही सस्पेंड करण्याची मागणी करू आणि तुमच्या ऑफिसला येऊन कुलपं लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. कारण काही ठिकाणी अतिवृष्टीमुळं आणि नदीकाठला वड्याकाठ्याला असलेल्या पिकांचे सुद्धा अति पाण्यामुळं महापुरामुळं नुकसान झालेलं आहे. आता ऊसासारख्या पिकाची सुद्धा मुळकूज लागली आहे, हुमणी आलेली आहे. त्यामुळं याला सुद्धा नुकसान भरपाईतनं वगळलं नाही पाहिजे. सर्व द्राक्ष बागा असतील, डाळिंब बागा असतील, तरकारी पिकं असतील, याचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळली पाहिजे. अन्यथा सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. तुम्ही ह्याच्या रानात गेलता, काय सांगितलं तुम्ही ह्याला? नाही, तुम्ही नुकसान झालं नाही म्हणलं ते रानात जाऊन.
नुकसान.
मग हिथं नुकसान म्हणलं नाही ना, सरसकट घ्या म्हणते ना मुख्यमंत्री. आपण तुम्हाला काय तुमच्या माझ्या खिशातलं ते मिळू द्या ना शेतकऱ्याला.
सगळेजण फॉर्म भरून द्या, आम्ही सगळेजण.
अहो ऊसाची, हो का साहेब, तुम्हाला आता तुम्ही कृषीमध्ये आहे, ऊसाच्या पूर्ण मुळ्या चेकअप झाल्या, मोग्यात आणि पाण्यात पाणी गेल्यामुळे आणसा फुटा लागली, जी बारक्या लागणी आहे ती उंबळले त्या, म्हणजे ऊसाचं सुद्धा घेतलं पाहिजे. मका सुद्धा घेतली, मका तर हाताला लागत नाही. हो का, तुम्ही सरसकट द्या. काय अडचण येईल तिथं आम्ही तुमच्या पाठीशी ना गाव म्हणून. तुम्हाला जर कोणी अडचण आणली आम्ही तिथे येऊन बसतो पंढरपुरी.
अडचणी घेऊन करू नका, आम्ही म्हणत नाही. पण तुम्ही
पण सगळीकडे चालू आहे हो का, आता गुरसाळे चालू आहे, सुस्त चालू आहे, बाबुळगाव चालू आहे,
पावसात सुद्धा तुमचं पंचनामा चालू आहे, सगळीकडे तुम्ही काय करा, सरसकट घ्या.
सगळीकडे चालू आहे.
फॉर्म भरून द्या, आमचं काय सुद्धा हे नाही. तुम्ही दिलेलं.
फॉर्म वर हे करून टाकू.
फॉर्म कुठं आहे तुमचा सगळ्या?
करणार आहे सस्पेंड करा म्हणून. मी स्पष्ट सांगतोय, पुन्हा वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही आमचं पंचनामा करून वर पोच करा, नुकसान भरपाईचं आम्ही बघतो.
पंचनामा घ्या करून.
आमचं 2 रुपये मिळू द्या, पण आमचं तुम्ही अडवू नका.
काय असेल ते तुम्ही एक दोन दिवस वाटलं तर तुम्ही इथं थांबा, सगळ्याला सांगा, फॉर्म जमा करून इथेच घ्या.
कमी अधिक प्रमाणात सगळ्याचं नुकसान झालंय. शासन काय सगळ्याची भरपाई देत नाही, देणार आहे 5-10 हजार रुपये आणि त्याच्या धापट नुकसान झालंय. आता प्रत्येकाचा ऊस
अहो अध्यक्ष, ती राहू द्या. ह्यांनी एकदा सुद्धा व्हॉट्सअपवर क्लिप टाकली नाही किंवा यांच्याकडे ग्रुप आहे दोन्ही कृषी अधिकारी आणि तलाठी, त्यांना काय कारण नाही पाहिजे होतं.
नाहीच हो.
झेंडू आहे, मिरची आहे, विचारा त्यांनी टाकली क्लिप.
3 दिवस झाले ही मला एकच सांगत होते, नियम वर्ण आदेश नाही, वर्ण आदेश नाही.
3 तासानं 3 दिवसानं आम्हाला माहित झालं झेंडूला नुकसान आहे म्हणून.
आम्ही वर्ण सांगितलं ना काल तहसीलदारला आता मग.
अरे आमची लागणी एवढे एवढे बोलले.
कशाला नुकसान आहे म्हणून सुद्धा टाकायला यांना एवढं जड झालंय. ऊस गाळला ती गाळला, गाळू द्या.
ए इकडे तोंड करू उभा राहा.
बाकीची क्लिप टाकायला पाहिजे नाही यांनी.